निवडणुकीची थेट लढत या विधानसभेमध्ये कोणते सर आपला विजयाचा झेंडा या राळेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये रोवणार? सध्या महाराष्ट्रामध्ये निवडती निवडणुकीची चर्चा चांगलीच रंगताना दिसत आहे. या निवडणुकीकरिता वीस तारीख जी आहे मतदानाची तारीख आहे. जशी जशी वीस तारीख जवळ येत आहे तसे तसं निवडणुकीचे संकेत व निवडणुकीची थेट लढत कोणत्या पक्षाची, कोणत्या उमेदवाराची कोणासोबत येणार आहे हे संकेत मात्र स्पष्ट होताना दिसत आहे. अशातच आपण आज राळेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. ही राळेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये सुद्धा वीस तारखेला मतदान होणार आहे. जशी जशी वीस तारीख मतदानाची तारीख जवळ येत आहे तसे तसं मात्र या मतदारसंघाचं चित्र, लढतीचं चित्र स्पष्ट होताना दिसत आहे. आता मात्र अवघे काही दिवस या अ, निवडणुकीला व या मतदान करण्याकरिता शिल्लक राहिलेले आहे. या अ, मतदानाकरिता राहिलेल्या शिल्लक दिवसात मात्र आता सध्या जी लढत आहे ती मात्र दोन्ही राष्ट्रीयकृत पक्षामध्ये जोरदार अशी लढत होण्याची चित्र जे आहे ते स्पष्ट झालेले आहे. राळेगाव मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी वर्सेस काँग्रेस या पार्टीच्या उमेदवारामध्ये थेट लढत होण्याचे संकेत मात्र आता उमटू लागलेले आहे. या उमेदवारांना वीस तारखेला सर्व जनता आपल्या मता मताच्या आशीर्वादा देऊन कोणत्या अ, उमेदवाराला विधानसभेच्या दालनात पाठवतील याकडे मात्र सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे. तसंच या ठिकाणून जे दोन्ही सर आहे त्या दोन सरपैकी एका सरचा झेंडा मात्र या विधानसभेवर रोवणार आहे. तरी मात्र या विधानसभेमध्ये कोणते सर आपला विजयाचा झेंडा या राळेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये रोवणार याकडे मात्र सर्व मतदारांचे, नेत्यांचे व मतदा मतदारसंघाचे सुद्धा लक्ष लागलेले आहे. यासाठी वीस तारखेला मतदान होणार आहे व हे वीस तारखेला मतदान होऊन या विजयाचा जे झेंडा आहे कोणते पक्ष किंवा कोणता उमेदवार रोवतील याकरिता मात्र तेवीस तारखेला सकाळपासून अ, दुपारपर्यंत या ठिकाणी कोणता उमेदवार विजय होतील याचे अ, जे चिन्ह आहे ते किंवा अ, जे संकेत आहे ते पूर्ण प्रा- प्रमाणे दुपारपर्यंत या राळेगाव विधानसभा क्षेत्राचे स्पष्ट होणार आहे.